नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता काही तांत्रिक कारणामुळे आलेला नाही. तर काही शेतकरी बंधूंना पी एम किसान योजनेचा हप्ता आला आहे, तर काहींना चार हजार रुपये आले, तर नमोचा हप्ता भेटणार की नाही याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, काही दिवसापासून प्रतीक्षित असलेला पी एम किसान योजने सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजने दुसरा आणि तिसरा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जमा करण्यात आलेला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचा फक्त पी एम किसान योजनेचा सोळा हप्ता आला आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ते आलेच नाहीत किंवा नमो शेतकरी योजनेचा एक हप्ता आला, एक आला नाही. जर तुम्हाला जर याची सविस्तर माहिती पाहिजे तर मी आता तुम्हाला सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळाला असेल आणि नमो शेतकरी योजनेचा एकही हप्ता आला नसेल तर काही चिंता करण्याची गरज नाही किंवा परत नोंदणी करायचीही गरज नाही मित्रांनो. अजून नमो शेतकरी योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. तुम्हाला सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होईल मित्रांनो, त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा. अजूनही काही काही लोकांचे एक एक हप्ता येत आहे मित्रांनो, त्यामुळे टेन्शन फ्री राहा मित्रांनो. तुम्ही जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा एक हप्ता मिळाला असेल तर तुम्ही नव्याने नमो शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट झाले असल्याने तुम्हाला फक्त एकच हप्ता आलेला आहे मित्रांनो, त्यामुळे नवीन नोंदणी करायची याच्यामध्ये गरज नाही मित्रांनो. तर मित्रांनो, नवीन म्हणजे तर काय, तर पी एम किसानमध्ये जर तुम्ही एक दोन वर्षापूर्वी रजिस्ट्रेशन केलं असेल त्यामुळे तुम्हाला नमोचा हप्ता एकही भेटणार नाही. कारण नमोमध्ये जर पात्र व्याज असेल तर नमोची जी काही प्रक्रिया आहे महाआयडीद्वारे केली जाते. जर तुम्ही आत्ताच नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर नमोमध्ये लगेच तुम्हाला पात्र करत नाही, थोडा टाईम द्यायला लागतो मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला नमोमध्ये पात्र केले जाते. ज्यांना पी एम किसानचा एकच हप्ता आला असेल तर त्यांना पुढचा हप्ता नमोचा त्यामध्ये पात्र केले जाईल मित्रांनो. जे पुढचा जो नमोचा हप्ता असेल त्याच्यामध्ये तुम्हाला पात्र केले जाईल मित्रांनो. त्यामुळे नवीन नोंदणी करायची गरज नाही. आता हप्ता आला नसेल तर पुढचा हप्ता नक्की येईल मित्रांनो. आता तुम्ही पात्र नाही, या थोड्या दिवसांनी तुम्ही पात्र व्हाल. जे काही पी एम किसान डेटा आहे तो नमोमध्ये ट्रान्सफर व्हायला टाईम जातो मित्रांनो, त्यामुळे तो तुम्हाला नमोचा हप्ता आलेला नाही आहे. तर आता महत्त्वाचं मित्रांनो, काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये आले आहेत, म्हणजे पी एम किसानचा एक हप्ता आणि नमोचा एक हप्ता, मग अजून दोन हजार का नाही आले आले तेच प्रश्न प्रत्येकांना पडलेला आहे. तोच मित्रांनो प्रॉब्लेम आहे. अगोदर तुम्ही नमोमध्ये पात्र नव्हता तर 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 त्यामध्ये आपली काहीतरी चूक असणार आहे मित्रांनो, तर किंवा सरकारची चूक असणार आहे. तर आपली चूक काय असणार आहे मित्रांनो, आपण केवायसी उशिरा केली असेल किंवा लेट सीडिंग झाले नसेल तर तुम्हाला नमोमध्ये कसे टाकणार? त्यासाठी तुम्हाला के वाय सी उशिरा किंवा आधार सीडिंग उशिरा केल्यामुळे नमोचा एकच हप्ता भेटला आहे मित्रांनो. ही सर्व कारणे आहेत, त्यामुळे तुम्हाला नमोचा हप्ता भेटलेला नाही मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे नमो शेतकरी योजनेचा व पी एम किसान योजनेचा हप्ता का नाही आला याच्याविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.